राहुल गांधी संदेश करे राहुल संबोध करे गरी गाड़ी में शोर है भाजपा सरकार चोर है, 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 है तो दे कड़ी तो गली में शोर है भाजपा सरकार शोर है गली गली में शोर है भाजपा सरकार शोर है गली गली में शोर है भाजपा सरकार शोर है जन सुरक्षा पाजे

चलेगी अरे नहीं सरकार हमसे डरती है।, है।, है सरकार हमसे डरती है।, है सरकार हमसे डरती है।, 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 है सरकार हमसे डरती है सरकार हमसे डरती है मोदी सरकार मोदी सरकार हाय मोदी

देशामध्ये महागाईचा प्रश्न या देशामध्ये शिक्षणाचा प्रश्न या देशामध्ये औद्योगिकरणाचा प्रश्न या देशामध्ये रोजगाराचा प्रश्न या प्रश्नावरती सातत्याने राहुल गांधी आणि इंडिया आघाडी आवाज उठवत असल्याने देशामध्ये सर्वच राज्यांमध्ये बिगर भाजप सरकार असेल त्या ठिकाणी इतर कार्यकर्ते आवाज इतर पक्षाची संघटना इतर कार्यकर्ते आवाज सरकार ने या जन सुरक्षा कायद्यामधून अशा प्रकारची तरतूद केली गेली आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात बोललात सरकारच्या विरोधात आंदोलन केलात तर तुमच्यावरती मोठ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल होतील व तुम्हाला जेलमध्ये डांबला जाईल आम्ही या जन सुरक्षा कायद्याच्या विरोधातल्या आंदोलनाच्या द्वारे मोदींना आवाहन करतो असे कितीही तुम्ही कायदे आणले आणि असे किती करायचा प्रयत्न केला काँग्रेसने पूर्वी स्वातंत्र्याची लढाई लढली आता सुद्धा काँग्रेस तुम्हाला घालायला राहणार नाही आमचे राहुल गांधी संपूर्ण देशभरात आवाज उठवत आहेत संसदेत आवाज उठवत आहेत आणि म्हणून राहुल गांधींना साथ देण्यासाठी हा जन सुरक्षा कायद्याचं आंदोलन आम्ही ते छेडलेलं आहे आमचं आंदोलन वास्तविक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ होतं परंतु पोलिसांनी सांगितलं की इकडे आंदोलन घ्या पुढचं आंदोलन आमचं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळच असेल बाबासाहेबांनी केलेलं संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान काँग्रेसने लिहिलेलं संविधान हे कधी पुसून काँग्रेसची जनता देणार नाही या देशातील जनता देणार नाही आणि लोकशाही ही कधीही संपणार नाही लोकशाही ही तुमच्या हुकुमशाच्या विरोधात उभा राहील आणि मोदी अमित शाह सरकार घालवल्याशिवाय काँग्रेस गप्प बसणार नाही फडणवीस आणि महाराष्ट्राला हुकुमशाहीकडे घेऊन जाणारा हा रा कायदा राज्य सरकारने या ठिकाणी पारित केलेला आहे जसं इंग्रजांनी रॉल ऍक्ट आणला होता की स्वातंत्र्य सैनिकांवर दबाव आणण्यासाठी त्याप्रमाणे आंदोलन दडपण्यासाठी आणि लोकांनी कुठल्याही याच्यावरती बोलू नये लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला आणण्यासाठी हा कायदा आणलेला आहे जस की आपण म्हणतो की सरकार आमको डरतीये पोलिस करतीये त्याप्रमाणे पोलिसांना अमर्याद अधिकार यांना ठिकाणी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत तुमची मालमत्ता देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्याचे अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत की कुणीही कुठल्याही प्रश्नावरती आंदोलन या ठिकाणी करण्यात येऊ नये उद्या कदाचित या ठिकाणी लोकांना आंदोलन करता येणार नाहीत पत्रकारांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील शिवशाहू फुले आंबेडकर ज्या संघटना या चळवळीतून आल्या आहेत की यांना कुठल्याही प्रकारची चळवळ त्या ठिकाणी नको आहे शासनाविरोधात कोणी बोलायचा नाही कुठल्याही प्रश्नावरती आवाज त्या ठिकाणी उचलायचा नाही आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय या सरकारला द्यायचा नाही त्याकरता सर्वसामान्यांचा आवाज दाबण्यासाठी यांनी हा कायदा पारित केलेला आहे परंतु काँग्रेस पक्षाचा याला विरोध आहे आणि याचा हा जर कायदा रद्द झाला नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन आमच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल हे सर्व